सज्जन हो, नमस्कार. वेदचिंतनामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण यातल्या नवग्रहांमधला राहू त्याचा विचार करतो आहोत. मी आपल्याला सांगितलं की राहू हा अदृश्य आहे, दिसत नाही, पण तो खूप काही करणार आहे. राहूच्या राशी आहेत, त्यात तो कन्या राशीचा मालक आहे आणि मिथुन राशीत तो उच्च होतो. राहूच्या वेगवेगळ्या अवस्था दिलेल्या आहेत. म्हणजे तो शयनावस्थेत असेल तर रोग होऊन क्लेश होतात, पण तोच राहू जर वृषभ, मिथुन किंवा कन्या या राशीत असेल तर तो धनधान्य देतो. उपवेशन नावाची एक त्याची अवस्था आहे, त्यावेळी तो दद्रू म्हणजे आपल्याला कुठेतरी खाज होणं अशा प्रकारचे रोग करतो, पण त्याचवेळी तो मान सन्मानही मिळवून देतो. त्याचीच एक अवस्था आणखीन आहे, त्याला नेत्रपाणी अवस्था असं म्हणतात. त्यावेळी त्या माणसाला नेत्ररोग, डोळ्याच्या पीडा होतात. आणखीन एक अवस्था आहे त्याची प्रकाश अवस्था, तर तो धनाची वृद्धी भरपूर करून देतो. गमनावस्था म्हणून एक त्याची अवस्था आहे, त्यावेळी तो विपुल संतती देतो. तो माणूस पंडित होतो, धनवान आणि राजपूजित असा तो माणूस होतो. त्याची आणखीन एक अवस्था आहे आगमन अवस्था, त्यावेळी तो क्रोधी असतो, धनहीन असतो, कृपण असतो. त्याची एक दुसरी एक अवस्था आहे समावस्था, त्यावेळी तो पंडित असतो, गुणी, श्रीमान, सुखी असतो. आगम अवस्था म्हणून त्याची एक आहे, त्यावेळी तो शत्रुभयाने व्याकुळ असतो. आणि त्याची एक आणखीन अवस्था आहे, त्याला म्हणतात भोजन अवस्था. या भोजन अवस्थेमध्ये त्याला भोजन फार परिश्रमाने मग मिळतं आणि तो मंदबुद्धीचा असतो. त्याची नृत्य लिप्साम नावाची अवस्था आहे, त्यावेळी तो अनेक प्रकारच्या व्याधींनी व्याप्त असतो.
त्याची एक पुढची अवस्था कौतुक अवस्था म्हणून आहे. त्यात तो असलेलं स्थान सुद्धा गमावतो आणि निद्रावस्था म्हणून राहूची अवस्था आहे. त्यावेळी तो गुणी असतो, स्त्री पुत्र, धीर, अहंकारी आणि श्रीमंत असतो. म्हणून लक्षात ठेवा, कोणाचा कुठे राहू कसा असेल सांगता येत नाही. पण राहूची जर आपल्याला कृपा संपादन करायची असेल, छोटा मंत्र राहूचा, राम राहवे नमः, राम राहवे नमः, राम राहवे नमः, राम राहवे नमः हा मंत्र म्हणा. अगदी कमीत कमी 18 वेळा म्हणा. जास्ती करायचं असेल 180 वेळा जप करा. त्याहीपेक्षा करायचं असेल 1800 18,000 असा त्याचा जप केला तर आपल्याला राहूची पीडा होत नाही. राहू हा आपल्या शरीरावर, आपल्या अंगावर जे बारीक बारीक केस असतात ना, तिथे राहतो. लक्षात ठेवा, एखादं काहीतरी हॉरर चित्र बघून आलात ना की अंगावर जो भीतीने काटा येतो ना, तो राहू आहे बरं का. पण राहूची जर कृपा असेल तर माणूस निर्भय होतो. राहूची पीडा होऊ नये म्हणून कालभैरव अष्टक आद्य शंकराचार्यांनी केलेलं आहे. कालभैरव अष्टक रोज म्हणा, आपल्याला राहूची पीडा बिलकुल होणार नाही. इतका चांगला अनुभव मी पाहिलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळी दानं राहूची सांगितली ती द्यावीत, तो प्रश्न नाही. म्हणजे राहूच्यासाठी म्हणून काळे तीळ त्याचं दान करावं. त्याचा धातू शिस आहे, शिस. आता शिसाचं काय देणार, शिस पेन्सिली आणून वाटाव्यात. आणि काळ्या रंगाचं चे कपडे त्याचं दान करावं, तेलाचं दान करावं, हे सगळं ठीक आहे. त्याचबरोबर कुत्र्याला जर काहीतरी खायला घातलं, रस्त्यावर फिरणारी आपल्या इकडं असतात पुष्कळ, त्यांनाही काहीतरी पोळी भाकरी खायला घातली तर राहूची पीडा कमी व्हायला निश्चित उपयोग होतो.
एकेका ग्रहावर खूप काही आपल्याला चिंतन करता येईल, पण एक कालमर्यादा आणि त्यानुसार आपण थोडा थोडा विचार करूया. नऊही ग्रह आम्हाला अनुकूल व्हावे, त्यांची आमच्यावर कृपा असावी असं आम्हाला प्रत्येकालाच वाटत असतं. पण सगळे ग्रह अनुकूल झाले तर राजाच होईल ना, तशी गोष्ट होत नाही. प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी पीडा ही ठरलेली आहे आणि त्या पीडेला तिचं निवारण करणं हेही अत्यावश्यक आहे. आमच्याकडं असं म्हणलंय, राहुर बाहुबलम विरोध शमनम केतु कुलस्योन्नतीम. राहू हा आपल्याला उत्तम प्रकारचं बाहुबल देतो, आपल्याला निर्भय बनवतो आणि गूढविद्या त्याचं आपल्याला ज्ञान करून देतो. तुम्ही आम्ही सगळी मंडळी भक्त मंडळी आहोत, म्हणून गूढविद्येमध्ये हे जे गूढशास्त्र आहे, काही माणसं जप करतात, काही माणसं तप करतात, काही माणसं परिक्रमा करतात, काही माणसं तीर्थयात्रा करतात, काही माणसं उपवास करतात, काही माणसं अर्चन करतात, काही माणसं नुसत्याच अध्यात्माच्या गप्पा मारतात, काही माणसं खरोखरच काहीतरी साधना करतात. पण या सगळ्या गोष्टीचे जे परिणाम, त्याची जी एक अनुभूती येते ना, जर तुम्ही रोज एक तास दोन तास जप केला, विशिष्ट जप तास दोन तास केला, तर त्याची एक वेगळी अशी अनुभूती येते, ती शब्दामध्ये व्यक्त नाही करता येत. आणि तो जो परिणाम आहे त्या परिणामाला सुद्धा राहूचा परिणाम असं म्हणावं लागतं, कारण ते अदृश्य असतं. त्याला तुम्ही कितीही तिखट मीठ लावून सांगायचा प्रयत्न केला तरी ते सगळंच्या सगळं सांगता येणार नाही. हा जो भाग आहे या सगळ्याला राहूचा भाग म्हटलं जातं. आपण सगळ्याच ग्रहांचा थोडा थोडा अभ्यास करतो आहोत.
जन्मपत्रिका, कुंडलीशास्त्र, भविष्य, ज्योतिष, काही जणांचा त्याच्यावर विश्वास असतो, काही जणांचा नसतो, पण हे सगळं खरं आहे असं आमचं तरी मत आहे. आता प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतील, ती गोष्ट सोडून देऊ, पण राहूचा या दृष्टीने मुद्दाम आपण विचार करूया. पुढल्या भागात आपण केतूचा विचार करणार आहोत आणि त्यानंतर वेगवेगळे परिहार काय असतात याचाही विचार करूया. धन्यवाद.